काल परवाचं कालचाच विषय त्यांनी एका अं, कुठंतरी भाषणात सांगितलं की समोरच्या उमेदवाराला इंग्लिश येते का नाही पहा, मी जे बोलतो ते पाठ करता येतं का नाही पहा. म्हणजे हे कुठंतरी तुम्ही अं, तफावत निर्माण करताना तुम्हीच करता ना. एका बाजूला बोलता की आम्ही सी आम्ही सक्षम आहेत, आम्हीच निवडून राजकारण केलं पाहिजे, दुसऱ्या बाजूने बोलता की इंग्लिश बोलता येतं का नाही. म्हणजे गरिबाच्या कुटुंबातला मुलगा जिल्हा परिषदेच्या माध्यमाच्या शाळेतच शिकणार आहे ना. माझं कुटुंब सर्वसामान्य आहे. मला कुठंच एखाद्या शहरात माझे आई वडील माझं शिक्षण घे- देऊ शकत नव्हते ना मला इंग्लिश मिडियमचं शिक्षण. त्याच पद्धतीने माझी परिस्थिती अं, सक्षम नाही. याचा अर्थ आम्ही काय राजकारण करायचंच नाही का?
त्यांनी चॅलेंजच दिलं डायरेक्ट तुम्हाला.
भाषेचा राजकारणा समाजकार्यामध्ये भाषेचा कुठला अं, प्रश्न येत नाही. आपल्या मातृभाषेमध्ये आपण संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो. स्वर्गीय वसंतदादा पाटील सुद्धा एकदम कार्यतत्पर अं, मुख्यमंत्री होऊन गेले ह्या अं, राज्यामध्ये. या ज्या मतदारसंघामध्ये आपण उभे आहेत त्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय ढाकणे साहेब सुद्धा केंद्रीय मंत्री होऊन गेले, ते तर नववी पास होते. ज्याच मतदारसंघामध्ये दादा पाटील शेळकेंसारखं नेतृत्व होऊन गेलं. शिक्षणापेक्षा काम काम बोलतं, कामाला महत्त्व देणारा मी एक कार्यकर्ता आहे. मला काय अशी पदवी मिळवणारा नाही. एका बाजूला सांगायचं मी डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, पण तुमचं म, आरोग्यासाठी काय काम आहे सांगायचं का आमचे मोठमोठे हॉस्पिटल आहे, पण तुम्ही सर्वसामान्य लोकांना काय किती मदत केली. कोविडच्या काळात तीस तीस हजार लोकांना उपचार दिला. मी डॉक्टर नव्हतो पण मी जनतेचा आधार म्हणून राहिलो ना.